गेल्या पाच दिवसापासून उपोषण सुरू आहे. सत्ताधारीचं अजिबात दुर्लक्ष होते असं त्यांचा आरोप आहे. काय आज भेट घेतली, काय त्यांचं म्हणणं आहे किंवा काय तुम्ही प्रयत्न करणार आरक्षणाचा?
धनगर समाजाच्या युवा वर्गाने या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचं पूर्ण म्हणणं ऐकून घेतलेलं आहे मी. त्यांच्या ज्या भावना आहेत ते माझ्या पक्षाच्या सर्वोच्च नेते आदरणीय पवार साहेबांपाशी पोहोचवणार आहे आणि नक्कीच यापूर्वीही पक्षाने धनगर समाजाच्या आरक्षणासाठी पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्या ज्या काही भावना आहेत, माझी चर्चा झालेली आहे, ती साहेबांपर्यंत पोचवून त्या बाबतीत पक्षाची ठोस भूमिका पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून साहेबांशी बोलणार आहे.
सत्ताधारी पक्ष दुर्लक्ष करतो ह्याच्यावर काय?
पालक त्यांची अपेक्षा म्हणजे पालकमंत्री सुद्धा आले नाहीत आणि इतर आ- आ- आंदोलनाकडे लगेच सरकार जातं असा एक आरोप केला जातोय.
सतत बरोबर आहे. या ठिकाणी मला समाजातील लोकांनी सांगितलं की वेगळी भाव वागणूक या ठिकाणी धनगर समाजातील उपोषणकर्त्यांना सध्याच्या सरकारकडून दिली जाते. ज्या पद्धतीनं इतर उपोषणं हँडल केली जात आहेत त्याच पद्धतीनं या ठिकाणी यांच्या भावना समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे शासनाने. आणि या शासनाने अनेक आश्वासनं धनगर समाजाला दिली, परंतु त्यातलं एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही. त्यामुळे त्यांचा रोष, राग प्रचंड प्रमाणात आहे. त्यांच्या भावना तरी येऊन समजून घेतल्या पाहिजेत शासनाच्या कुणीही एका प्रतिनिधींना, पण ते अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. अत्यंत खेदजनक बाब आहे. मी माझ्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना सगळ्यांना कानावर घालणार आहे आणि त्यांच्या भावना मी ऐकून घेतलेल्या आणि वरिष्ठांनी येऊन ऐकाव्यात असं मी त्यांना सूचित करणार आहे.
भगीरथ भालकेंनी आज.